Welcome to my channel. माझ्या चॅनलचं नाव आहे cooking made easy. तर आज मी बनवली आहे सुकी कोळंबी. तर बघा माझ्या आजीच्या हाताची कशी चव आहे, मला नक्की सांगा. ही अशी सोपी पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा.
हे बघा, आपण पातेलं घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे कांदा. आता मी ऍड करते कांदा अजून, बघू शकता.
त्याच्यात आपण तेल पण टाकलंय आणि मग परत कांदा टाकलाय.
आता कांदा आपण फ्राय करून घेऊयात, थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे. सो पुढे आता मी तुम्हाला दाखवतेच आपण अजून काय काय करणार आहे. हा आहे टोमॅटो, मी कट करून घेतलेला आहे. हे आहे दुसरे मसाले, हळद, लाल मिरची पावडर आणि घरगुती काळा मसाला आहे. सो बघू आपण नेक्स्ट काय टाका.
नेक्स्ट आता आई सांगते, ऐका.
कांदा लाल होतो जरा मीठाने.
आज माझी आजी रेसिपी शूट करते आहे, बघा तिला. हे बघा, हे बघा, ही माझी आजी आहे आणि आज तिच्या हाताने ती आज बनवते आहे सुकी कोळंबी. हे बघा,
कांदा लाल करायला ठेवला थोडा गुलाबी. आता मग नंतर हे टाकायचं, टमाटर टाकते थोडा गुलाबी झाल्यावर. नंतर मसाला टाकते, कोळंबी टाकते. आता घालायचा आहे. त्याच्यानंतर मसाले टाकायचे. तर कोळंबी टाकणार आहे आधी, त्याच्यानंतर मसाले टाकणार आहे.
आता आई टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकला, आता तो फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा फ्राय करून घ्यायचा आपण आता तो चांगला. कांदा आपण जास्त टाकलाय कारण कोळंबी जास्त आहे. मसाले ऍड करते आई.
सांगा कोणता कोणता टाकणार आहे मसाला?
हळद, काळा मसाला घरगुती आणि थोडी काश्मीरी मिरची.
लाल मिरची पावडर.
फ्राय करून घ्यायचे. आईला जमत नाहीये म्हणून मी आईला मध्ये मध्ये सांगते, बोलायला जमत नाहीये तरी पण बऱ्या प्रकारे ती व्लॉग मध्ये बोलत आहे. हे माझ्या मम्मीचं घर आहे आणि मी आज मम्मीकडे आले म्हणून मी आईच्या हातची रेसिपी तुम्हाला दाखवली, शूट केली आहे.
हा, आता कोळंबी टाकते.
आता बघा कोळंबी घेतली आहे मी,
आता कोथिंबीर जरा टाकायची, तर चिरून घ्यायची.
कोळंबी ऍड करते. कोथिंबीर आई चिरून घेते. हे बघा, हे.
टाकायची.
ते हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मसाला टाकल्यावरती व्यवस्थित ते कोळंबीला पुन्हा मसाला लागला पाहिजे असं हलवून घ्यायचं. एकदम साधी सिंपल अशी रेसिपी आहे, पण खूप टेस्टी लागते खायला. बाकीचे काहीच अजून इंग्रेडियंट्स आपण त्यात ॲड नाही केले, फक्त घरगुती मसाले आणि कांदा टोमॅटोमध्येच आपण ती रेसिपी करणार आहोत.
पण ठेवले तुम्ही आता. गॅस स्लो केलं.
तुम्ही बघू शकता, झाकण ठेवले. थोडंसं वाफवून घ्यायचं आपण.
तर आपली रेसिपी डन झाली आहे. तर लास्टला मी तुम्हाला दाखवते.
पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी लास्ट क्लिप दाखवते.
हे बघा.
हे बघा.